नमस्कार मंडळींनो, तान्हा पोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सांगा मग कमेंट्समध्ये कोणाकोणाच्या गावी तान्हा पोळा भरला, हं बघायला गेले होते की नाही तर सांगा मग. आम्ही तर चाललो बाबा, आज तान्हा पोळा आहे तर तान्हा पोळा बघायला जाणार आहोत आम्ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार आतापर्यंत तर Marathi Hearts या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम तुमच्या आम्हावर असू द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया.
मम्मी भाजी कशाची बनवून राहिली आज?
बघतो बाबा आता कशाची भाजी बनवतात.
मम्मी पाटोळीची बनव भाजी.
पाटोळीची बनवू का भाजी?
हो ना मम्मी, आज तर आता मटण बिटन काही जमत नाही, शनिवार आहे तर.
हो हो, आज नाही जमत बेटा मटण. ठीक आहे मग पाटोळीची भाजी बनवतो.
मम्मी भूक लागली ना, काही आहे का दे ना खायला.
हो आहेत ना करंजी आहेत तरी खा ना. जा ओट्यावरच डब्बा आहे ठेवला, डब्यामध्ये आहेत करंजी, जा खाऊन घे. भाऊलाही दे ना, तू पण खा.
मम्मी तू दे ना काढून.
अरे बाबा ओट्यावरच डब्बा आहे ना स्टीलच्या, त्या स्टीलच्या डब्यामध्येच आहेत. आता काढून द्यावं लागते का? लहान आहे का तू? नाही एवढासा काम नाही करू शकत का? आता पाटोळीची भाजी बनव म्हणते तर आता लसण बिसन शिलावं लागेल ना, मसाला बिसाला तयार करावा लागेल. जा काढून घे खाऊन घे.
हट मम्मी राहू दे, मी नाही घेत.
का सोनू असं हातामध्ये द्यावं लागतं बाबा तुमच्याही. हां स्वतः घेईन काढून खाऊन घेईन असं नाही. फुसलला तर देव नाही तर महादेव आहेस पक्का तू. थांब आणून देते.
नाही नाही मम्मी राहू दे, नाही खात आता.
अरे काहून नाही खात? आणून देतो म्हणली ना.
नाही मग नंतर खाईन, आता नाही खात.
बापा का झालं या सोनूला? खातो म्हणलं आधी, आता नाही खात म्हणते. राहू दे, जेव्हा खायची इच्छा होईल तेव्हा खाईल.
अरे शांता, शांता.
अहो इकडे आहे ना मागे. काय झालं हो?
अं, शांता, बकऱ्याचे मटण आहे म्हणते, तर किती सांगू मग?
बापा बापा काही दिमाग बिमाग तर नाही फिरला तुमच्या? हं? आज कोणता दिवस आहे काही समजते का नाही तुम्हाला?
अरे आज नाही ना, उद्या, उद्यासाठी.
तसे बोला ना बापा, आज नाही म्हणून उद्या म्हणून.
आता का मला नाही समजत का? आज कसं घेईन तर काही बोलते.
हम्म, मला वाटलं तुमच्या लक्षात नसेल आज दिवस कोणता आहे म्हणून.
तर किती सांगू म्हणतो? अं? एक किलो सांगू का?
हो सांगून द्या एक किलो. अहो मी काय म्हणतो, राधाताईकडल्या भाऊंना बोलवून घ्या ना. हां फोन करून घ्या उद्या या जेवण करायला म्हणून.
हो हो सांगतो ना.
हो बकऱ्याचे मटण आहे म्हणता तर माझ्या भावाला बोलवा ना फोन करून.
वा अरे वा शांता, सारा बोलवते भाटव्याला. हं? तू म्हणून राहिली मला बोलव म्हणून, उलट त्या माझ्या साऱ्यानं मला बोलवलं पाहिजे का भाऊजी या जेवण करायला म्हणून उद्या? त्यांच्या तर काही फोनच नाही येत.
अहो तर येईल ना सायंकाळपर्यंत.
हम्म, माहीत आहे माहीत आहे.
आईगीच्या इथं खात नाही की नाही बकऱ्याचे मटण, भाऊला आवडते म्हणून म्हणली बापा. राहू द्या नाही बोलवायचं असेल तर. आणि इकडे बघा मी नाही खात हं.
काऊन काऊन नाही खात तू?
म्हटली ना तुमच्या काही लक्षात राहतच नाही. अहो घरी गौर आहे, आता सव्वा महिना नाही खाल्ली मी ना, आता एक दोन दिवसासाठी खाऊ का? मग गणेशजी येतात.
अरे हो खरा.
मी तर म्हणते तुम्ही पण नाही खाल्ल्या पाहिजे, पण तुम्ही ऐकता का? नाही.
आता म- श्रावण महिन्याभर नाही खाल्लं तरी आता मारबतला सगळेच जण खातात. हं? तर आता मारबतलाही नको खाऊ म्हणते.
खा बापा खा.
लावतो लावतो तुझ्या भावाला लावतो फोन, नाही तर कुरकुर कुरकुर करशील.
हो बापा, मी कुरकुरच करतो असे बोलता नाही.
शांता तर मग एक किलो मध्ये होईल का? दीड किलो सांगून देतो.
हो सांगून द्या ना, तर दीड किलो सांगून द्या, एक किलोत नाही होणार. अहो नाही नाही, थांबा थांबा,
आता का झाला?
आधी ना फोन करा तुम्ही राधाताईकडल्या भाऊंना आणि माझ्या भावाला पण फोन करा. हं, येतात की नाही येत, फालतूमध्ये बोलवून घ्याल दीड किलो ना मग कोण खाईल.
अरे हो बरोबर म्हणून राहिली तू, कधी कधी नाही जमत, बरोबर आहे तुझ्या म्हणणं. हो हो लावतो फोन लावतो.
हो जर येत असतील तर मग दीड किलो सांगा, नाही तर मग एक किलोमध्ये होते. अहो मी का म्हणते, तुम्ही खाता का करंजी देऊ?
अण्णा तर विचारावं लागते का?
आता खाता का नाही खा म्हणली.
आता देशील तर खाईन नाही तर का?
हो आणते, तोपर्यंत लावून टाका फोन तुम्ही, खाता खाता फोनही लावणार होते.
हो हो लावतो लावतो, पहिले तुझ्याच भावाला लावतो. झाला.
पिंकी, तुझे बाबा याचेच आहेत का? हो ना मम्मी, याचेच आहेत. मम्मी गौर बघितली का कशी वापली? अरे नाही रे बाई पिंकी, आज गौरला पाणीच टाकून नाही झाला.
रोज टाकून राहिली का तर कोणता पाणी गौरला? हं, कालच काहीतरी टाकलं म्हणत होते ना.
नाही आई, नाही टाकले काल पाणी. टाकते म्हटली ना, कालही नाही टाकली.
कोणता भरली देवाची पाणीच नाही टाकली?
नाही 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 टाकली. बाई पिंकी, तुझी आंघोळ झाली ना? हो मम्मी. टाकून दे बरं थोडासा पाणी, हं, ग्लासमध्ये पाणी घे ताजावाला आणि टाकून दे थोडासा, असा सिंपल्यासारखा टाकशील ना, जास्त नको. हो ठीक आहे ना मम्मी. अहो कुठं होते आतापर्यंत? हं? बाहेर जाता तर पक्केच जाता बाबा.
हम्म आता आज मार्गोचा दिवस आहे, सगळे लोक घरी आहेत, चौकामध्ये थांबलो होतो. काऊन का झाला?
नाही म्हटलं भूक वगैरे नाही लागली, जेवण वगैरे नाही करा का?
करतो ना करतो जेवण. अं, कोणता बकऱ्याचे मटण ठेवू का?
अहो बापा, बकऱ्याची मटण कोण खाते आपल्या घरी? हं? तुम्ही एकटेच खाता, पोरीही नाही खात, मीही नाही खात आणि आई पण नाही खात. तसं तर मी खात नाही म्हणा, आता गौर आहे तर मग एकट्यासाठीच आणता का ना? पोरी पोरी राहतील तसंच. हो पा, मी सांगायला विसरली, भाऊचा फोन आला होता.
कोणत्या भाऊचा?
कोणत्या भाऊचा म्हणजे किती भाऊ आहेत तर मला एकच तर भाऊ आहे ना.
असा असा तुझ्या भावाचा का? हं, भाऊचा फोन म्हणले तर मी म्हणलं कोणता भाऊ, कोणतेही भाऊ असतील, शांताराम भाऊ असू शकतात.
का हो बापा, मी त्यांना भाऊ म्हणते का का भाऊजी म्हणते?
का म्हणत होते केशव भाऊ?
हो जेवणासाठी बोलावलं आहे उद्या तुम्हाला, बकऱ्याचेच आहे म्हणत होते मटण. तर मी म्हटले तुमच्या मोबाईलवर फोन करा म्हटले, तर म्हणायला कसले फोन नाही लागत आहे म्हणून. मोबाईल सुरू नाही आहे का तुमचा?
माझ्याजवळ कुठं आहे तर घरीच तर आहे ना मोबाईल. बाई गुड्डे, तू पकडली होती ना मोबाईल?
हा पप्पाजी, चार्जिंग संपली होती तर स्विच ऑफ झाला होता, चार्जिंगवर लावलं मी पण ऑन नाही केली. तर मी का म्हणते, भाऊनं बोलवलं तर चालले जा ना तुम्ही.
हम्म तिकडे जाईन तर मी एकटाच खाईन, मग घरी हं, घरी पोरी बारी आहेत तर.
पप्पाजी आम्ही नाही खात, गौर आहे ना घरी, नाही खात आम्ही.
तुझ्या मम्मीनं म्हटलं का असं हं, की नको खा म्हणा?
नाही नाही पप्पाजी, मम्मी तर काही बोलली नाही. का हो बाबा, मी आताच तर म्हटली ना की मुली तसेच राहतील का म्हणून, तुम्हीच खाल का म्हणून एकटे, आणि उलटे म्हणून राहिले हां मम्मीनं म्हणलं का म्हणून. हो पप्पाजी, मी पण नाही खात.
अरे बेटा आता आल्या तुम्ही आणि चिकन वगैरे नाही खाणार का?
नाही नाही पप्पाजी, मग नंतर खाऊ, आता गौर आहे ना घरी. नाही नाही खात आम्ही, नाही खात.
नाही म्हणतात मुली तर राहू दे रमेश. हां, माझ्याही आता दाता दळानं जमत नाही चिकन बिकन खायला.
राहू दे, नाही म्हणतात तर तू चालले जा. हं, तुझ्या साड्यानं बोलवलं तर चालले जा ना.
पाहतो बापा आता.
अहो पाहतो नाही, फोन करायला सांगितलं आहे भाऊने. तुमच्याच मोबाईलवर लावणार होता पण तुमचा मोबाईल बंद होता ना.
हां करतो करतो. आणि ते जेवण दे बरं आधी. झाला का तुमच्या सगळ्यांचं जेवण?
अहो नाही, कोणाच्याच जेवण नाही झाला, तुमचीच वाट पाहत होते.
हो दे जेवण मग, अजून जायचं आहे तिकडे, तान्हा पोळा वगैरे भरणार आहे ना, तुम्ही या नाही का बघायसाठी?
बाबा येऊन नाही तर का आम्ही बघायला तान्हा पोळा?
नमस्कार जी भाऊ, तान्हा पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्ते जी भाऊ, नमस्ते. तुम्हाला पर तान्ह्या पोळ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. झालं का जी भाऊ जेवण वगैरे? हो जी भाऊ, जेवण वगैरे झालं. आता तिकडे तान्हा पोळा बघायला जायची तयारी आहे. असं असा तुमच्या कॉलनीतच भरते का तान्हा पोळा? नाही नाही, कॉलनीमध्ये नाही भरत, तिकडे थोडा दूर भरते, एकाच किलोमीटर आहे, पण छान भरते. असं असं जावई कुठं गेले तर? आहे ना महेंद्र आहे ना. अजून अं, का म्हणता सुनबाईची तब्येत वगैरे कशी आहे? बाईची तब्येत ठीक आहे ना, त्या दिवशी घेऊन गेलो होतो दवाखान्यामध्ये. हो हो सांगितलं महेंद्राच्या आईनं सांगितलं. कसा राहिला पोळा वगैरे? पोळा चांगला राहिला जी, मस्त मजा आली. पण अं, पोळा भरला ना तेव्हा थोडासा पावसानं गडबड केला. अं, पाऊसच आला त्याच्यामुळे लवकर जोड्या मग अं, घरी चालली गेल्या. तिकडे तुमच्याकडे आला का पाऊस? नाही ना जी भाऊ, इकडे पाऊस नाही आला. हां आणि आज मारबत मारबत कशी आहे तर मग? हां मारबत आज सुनीसानी आहे. हम्म, दिवस वेगळा सापडला ना. हो जी भाऊ. हां मी का म्हणतो भाऊ, उद्या या. हं? उद्या या इकडे गावी. उद्या काय आहे तर भाऊ? हां काही नाही, मटण वगैरे आहे, या म्हटलं खायसाठी. असं असं. हां घ्या महेंद्राला, बोला महेंद्रासोबत. हो हो ठीक आहे त्या.
नमस्कार जी बाबूजी.
हां नमस्ते नमस्ते जावई. तर जावई तुम्ही या आज सायंकाळपर्यंत.
नाही बाबूजी, आज नाही जमणार.
आज नाही जमत तर मग उद्या या. हं? उद्या सकाळी लवकर या मग, आणि भाऊंना पण घेऊन या सोबत.
आता माहीत नाही बाबा पप्पाजी येतात का तर. बाबूजी तान्हा पोळा वगैरे भरत असेल ना तिथं?
हो हो भरते ना, भरते तान्हा पोळा.
अजून बाबूजी झालं जेवण वगैरे सगळ्यांच्या?
हो झाला जेवण वगैरे झालं. आता मी पण तिकडे तान्हा पोळ्याचं आयोजन वगैरे करत आहे, तर तिकडे चाललो.
असं असं, आम्ही पण जात आहोत आता तान्हा पोळा बघायला.
हो का? हां हां ठीक आहे मग, या मग. हां
हो हो बाबूजी, उद्या दहा वाजेपर्यंत पोहोचतो.
हो ठीक आहे ठीक आहे, चालते चालते.
अहो झाला का बोलून? अजून कोणाला फोन लावतात?
नाही नाही कोणाला नाही, स्टेटस वगैरे बघत होतो. हां बोल ना, का म्हणते?
नाही म्हटलं जावयांना फोन लावले होते का?
हो आता जावयांसोबतच तर बोललो ना.
का म्हणाले मग, येऊन राहिले का?
हो हो उद्या येतो म्हणतात, दहा वाजेपर्यंत पोहोचून जातो म्हणतात.
हो माझ्याकडे काऊन नाही दिले? हं? वीनबाईला पण यायला सांगायचं होतं.
अरे मी युवाला सांगितलो यासाठी, पण आता माहीत नाही, नाही येणार वाटते. हां लावून घेशील ना मग, फोन लावून घेशील तू. आता मी तिकडे चाललो, तान्यापोळ्याचा कार्यक्रम आहे.
अहो जा बाबा, आता यावर्षी तर माझा जमत नाही.
मयूर गेलं का?
अहो जेवला नाही, ढुंगणाला हात पुसत गेला बाबा. इथं आला की त्याचे पाय जागेवर नाही राहत.
जाऊ दे ना, जाऊ दे, आता एन्जॉय करते.
हो एन्जॉय करते, घरी दहा मिनिट थांबीन असं नाही म्हणत. हं, माझ्याजवळ बसीन का बहिणीजवळ बसीन. हां थोडा वेळ बसला नाही का फोन येतात त्याला. तिकडे कसा करते तर माहीत नाही हा पोरगा.
अजी सरपंच भाऊ चला ना. हो हो आलो आलो, थांब थांब.
छान नंदी बैल आणले नाही मुलांनी. ताई हे सिटी ना आमच्या घरी आली होती गुड्डीकडे. गुड्डी ताई माझ्या नंदी बैल सजवून दे म्हणून. हां आमच्या इथं आले होते फुलांसाठी. हां हां पांडूही आला होता, मग हे सिटी आली होती. नाही म्हटलं तरी ऐकत नव्हते, तोडूनच आणला फुलं. आज कुठं ऐकणार आहेत ते? हं, त्यांचा मोठा दिवस आहे ना आज, तान्हा पोळ्याचा दिवस आहे. अहो ललिता, ह्या वर्षी मिळाला तुला वेळ नाही तान्हा पोळा बघायसाठी यायला? नाही तर एकही वर्ष नव्हती येत. हो ना शांताताई, दरवर्षी बाबा आमच्या घरीच तान्हा पोळा भरत होता, माहीत नाही आहे <laughs> का ललिता तू पण? नाही तर का शांताताई, हं, सलाईन लागत होती आमच्या इथंच यांना तान्हा पोळ्याच्या दिवशी. यावर्षी ना मस्त वाटून राहिला. शनिवार दिवशी आला तान्हा पोळा, नाही तर खिवरून जाते अंगामध्ये. म्हणजे आज घेतलाच नाही का मग? नाही नाही घेतला आहे, पण थोडीशी आहे. आता मटन बिटन राहिली असती तर जास्त.
हो सरपंच दादा.
का मावशी?
मी का म्हणतो, हा पाण्याचा मोसम झाला, हं, पोराबारांनी चांगलं सजवून आणले आहेत नंदी बैल. लावा ना बापा त्यांना टिका बिका लावा आणि नंबर द्या. आला गेला पाणी तर जा, जिथला तिथं राहील. काल पोळा सुटायच्या वेळेस किती पाऊस आला, काही जोड्या आल्या तोरण बराबर ना काही जोड्या आल्याच नाही.
हो हो मावशी, बरोबर तर म्हणून राहिली. पाण्याचा तर मोसम झाला आहे, तो तिकडून तर काळा काळाच होत आला आहे. शांताराम, अं, नंबर दे आता तू. हा, मी नाही देत. नाही नाही सरपंच भाऊ, तुम्हीच द्या बापा नंबर, आपण नाही देत. फालतू उद्या माझा डोका फोडतील. हं, तू माझ्या पोराचा नंबर नाही दिला, हं, असं तसे म्हणून. तो अधिकार तुमचा आहे बापा नंबर द्यायचा.
कोणता गुड्डी पिंकी नाही आला का? आल्या ना ताई, त्या बघ त्या वरती आहेत, वरून पाहून राहिल्या. अरे बाबा तिकडे गेल्या का ह्या उपायासाठी? ह्या पोरीबारीने हळद कुंकू लावला असता नंदी बैलाला.
अहो शांता, अहो हळद कुंकू लाव ना बापा नंदी बैलाला. हां, सरपंचीन बाई नाही आल्या आपल्या, तर आता तू कर.
हो शांता वहिनी ना शांताराम भाऊ, तुम्ही दोघे जण करा करा पूजा नंदी बैलांची. आता यावर्षी आमच्या इथली येऊ नाही शकली बापा. हो हो करतो ना करतो, चांगली गोष्ट आहे पूजा करणे म्हणजे. हं, ज्याच्या नशिबात राहते त्याला मिळते पूजा करायला. शांता ये.
अहो मी का म्हणते, इथं ललिताई आहे ना बाबूराव भाऊही आहेत, यांना दोघांना करू द्या ना. नाही नाही शांताताई, तुम्हीच करा बाबा पूजा, मी नाही करत, राहू द्या. फालतूमध्ये पेले आहेत, पडूनच जातील तिथं नंदी बैलावर. पूजा राहिली तिथल्या तिथं. अ, कोणता जावा यांना आवाज दे, तुम्ही करा दोघेही जण पूजा. नाही ना ताई, तुम्हीच करा ना, भाऊजीसोबत करा, फालतूमध्ये ते तिकडे आहेत बघून राहिले ते, तुम्ही करा. हो बापा, एकही जण तयार नाही होत कशात.
हो शांताराम, हो ना समोर. हो हो सरपंच, हो हो.
अहो सोनूचे बाबा पैसे आहेत का जवळ?
हो आहेत ना. हा, किती पाहिजे?
हो आता सोन्या हाताने पाया पडू का? वीस वीस रुपये द्या ना.
हो हो ठीक आहे, देतो देतो. लाग लाग तू टिकाल दे, मी देतो पैसे.